ए सख्या, इकडे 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 इकडे. लगा आता पडलो असतो बघ. अरे इकडे कुठं? मला एक सांग, तुला नोटीस भेटली का? नोटीस घरी? हा तर
तुला तर ना बटाट्या एक दिवशी तू गावच अशी जिरावतोच तुझी बघ. हे जरा आणि ह्यात लय महत्वाचा विषय आहे.
हे काय रे? बर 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 बर.
हा हिथं काय बघू नका, मी इथनं गेलो का नाही मग बघा.
हा हा, बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बर.
बर सरपंच, एवढं गडबडीत का हाक मारली?
हा तर ते मला महत्वाचं सांगायचं होतं बाबा तुला.
हा हा बर.
एक लय महत्वाचा विषय. आपल्या रानात आहे ना, रानात 1000-2000 कडब्याची पेंड पडून येत, त्याला तेवढं गिराईक बघायचं बघ.
हा बर, बघतो की मग.
बघ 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 बघ, हा हा,
हा तुम्ही काय काळजी करू नका, बघतो मी गिराईक.
बघ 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 बघ. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अंगलटीन असं काय वागू नको बाबा, नाही तर करशील माही पंचायत.
हा बर. हा काय सरपंच, ती काय सारखं सारखं असतंय बे तवा. हा तुम्ही काय काळजी करू नका, मी बघतो कडब्याला गिरायक.
बर बर.
हा बर बर, येऊ का मी सरपंच? आता तुम्ही काय चहा बी काय पाजणार नाही?
ए बस, एक एक कप चहा घेऊ, बस बस.
नाही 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 नाही, नको आता. आता ही टायमिंग माझं जरा वेगळा चहा घ्यायची चालली.
बर
तुमचा चहा परत कधीतरी घेऊ.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चाल.
हा जाऊ का मी?
हा ये ये ये, तेवढं आपलं कडब्याला गिरायक बघ मग.
हा बघतो बघतो.
ये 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 ये.
हा.
याला जायच्या आधी बियाण्याने काय दिलं बघू बरं. आता र आला काय नोटीस सकिया, लगे गेलं बियाणं. हे कार्ड काय सुधारायचं नाही, एका दिवशी मला राजीनामा द्यायला लागेल. वाईटाक दिला या सख्याने मला.